रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शेलार मामांना सुद्धा लाजवेल असे पनवेल, अलिबाग, मुरणचे लढवय्ये ज्येष्ठ सदस्य कोणाकोणाची नावं घ्यायची या आणि या लाल ब्रिगेडचे सगळे माझे लढवय्ये शेतकरी कामगार पक्षाच्या नुसत्या अंगात टी शर्ट नाही लाल रंगाचा गौतम, यांच्या रक्तात लाल रंग आहे, यांच्या अंगात एकनिष्ठता भिनलेली आहे. असे सर्व माझे झुंजार कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आजचा हा मेळावा ऐतिहासिक आहे. आजचा हा क्षण हा इतिहासात कोरून ठेवण्यासारखा आहे. कारण वेगळं आहे, कारण वेगळं आहे. गेल्या सहा आठ महिन्यात ज्यांनी ज्यांनी शेतकरी कामगार पक्षाला वाईट नजरेनं बघितलंय आणि वेडे वाकडे विचार मनात आणले त्यांनी या ठिकाणी यावं आणि गौतम या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घ्यावी. जे प्रश्न पडले होते त्यांना त्यांना मला सांगायचं आहे की खपला खपला म्हणणाऱ्यानो, शेतकरी कामगार पक्ष हा कधी संपणारा विचार नाही. शेतकरी कामगार पक्ष हा जनसामान्यांचा प्रश्न आहे, पक्ष आहे. शेतकरी कामगार पक्ष हा श्रमजीवी लोकांचा पक्ष आहे, कामगारांचा आणि शेतकऱ्यांचा पक्ष आहे. आणि ज्यांनी तत्वानं हा पक्ष जोपासलाय त्याला आव्हान देण्याचं काम आमच्या शेजाऱ्यांनी करू नये. पाटलाच्या माध्यमातून गेली सहा महिने वर्षभर हा संपूर्ण जिल्हा पिंजून काढल्यानंतर भाईंनी ठरवलं की पोलादपूरच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या पायथ्याशी हा मेळावा घेऊया आणि तारीख देखील निश्चित केली होती, पण मला माहिती नाही नियतीला काय मान्य असतं ते. आणि पेझारीच्या खारेपाटाने मात्र ठरवलं मेळावा होईल तर या भैरवनाथाच्या साक्षीनच होईल, या म्हसोबाच्या साक्षीनच होईल आणि नाना पाटलांच्या युद्धभूमीवरच होईल. आणि खऱ्या अर्थाने बंधू आणि भगिनींना सांगतो की युद्धाला आजपासून सुरुवात झाली आहे. सरदार निवडले गेलेले आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वाघिणींना सांगतोय की एक वेगळी ब्रिगेड भाईंनी तयार केलेली आहे. तुमची तमा करणार नाही, पण या शेतकरी कामगार पक्षाचा हा लाल बावटा जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांवर दिमाखात डोलणार नाही तोपर्यंत शपथ घेतो बाई की आम्ही बसणार देखील नाही. आमच्या वैयक्तिक आयुष्यातला प्रत्येक क्षण निक्षण आजपासून आपल्याला पक्षाला द्यायचा आहे. वारे सगळ्यांनी पदा कोणाकोणाला मिळाली त्यांची नावं ऐकली. सगळ्या तालुक्याच्या सरदारांना मला इथे भाईंच्या वतीनं सांगायचंय, सुरेश घरात झोपायचं नाही, रात्र वैऱ्याचे एकूण एक मला या तालुक्यातल्या सरदारांना सांगायचंय की ही पदं फक्त मिरवायला दिलेली नाहीयेत बाईंनी.
हम नहीं है भंगार, हम है अंगार. आग लागलेली आहे आणि आजपासून शपथ घ्यायची आहे. प्रत्येक तालुक्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा विजय हा नेतृत्वाच्या पायाजवळ आला पाहिजे. ही शपथ घेऊन आज ते पद स्वीकारायचं आहे. त्या पदाला आपण न्याय द्यायचा आहे.